एकदा काय झालं, डोंगरांनी वेढलेल्या एका छोट्या गावात मार्को नावाचा 24 वर्षांचा तरुण राहत होता. मार्को खूप अस्वस्थ मनाचा होता. त्याच्या डोक्यात दिवसभर हजारो विचार यायचे आणि जायचे. हे विचार त्याला थकवून टाकायचे. तो नेहमी भूतकाळाबद्दल दुःखी असायचा आणि भविष्याबद्दल तो सतत चिंता करत असायचा. त्याच्या मनात नेहमी वादळासारखा गोंधळ असायचा. तो ना शांत राहू शकत होता ना नीट झोपू शकत होता आणि हसणं तर तो जवळपास विसरूनच गेला होता. एके दिवशी त्याला दूरच्या डोंगरातील गावाबद्दल समजलं. तेथे एक ज्ञानी वृद्ध माणूस राहत होता. तो पूर्वी शहरात प्रसिद्ध मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजिस्ट होता. त्याने आयुष्यात अनेक लोकांना मदत केली होती. त्यांना मनशांती कशी मिळवायची हे त्याने शिकवलं होतं. आता तो वृद्ध झाला होता, म्हणून त्याने शहरातील गोंधळ सोडून निसर्गाच्या सानिध्यात शांत गाव गाठलं होतं. कधी कधी तो येणाऱ्या लोकांना सल्ला द्यायचा. मार्कोच्या मनात आशेचा एक किरण आला. त्याने ठरवलं, मला त्या वृद्ध ज्ञानी माणसाला भेटायचं. कदाचित तो मला शांततेचा मार्ग दाखवेल. बऱ्याच दिवसांच्या प्रवासानंतर शेवटी मार्को त्या डोंगरातील गावात पोचला. त्याने पाहिलं, एक छोटं घर हिरवाईने झाकलं होतं आणि घराच्या ओट्यावर तो वृद्ध शांतपणे बसला होता. त्याने डोळे मिटलेले होते, चेहऱ्यावर शांत स्मित होतं. मार्को हळूच पुढे गेला आणि म्हणाला, आजोबा, माझं मन खूप अस्थिर आहे. विचार थांबतच नाहीत. मला मनशांती हवी आहे. तुम्ही मला मदत कराल का? वृद्धाने हळूच डोळे उघडले आणि शांतपणे हसला. तो म्हणाला, शांती शोधतोयस? मग चल, एक छोटं काम देतो तुला. तो मार्कोला आपल्या छोट्या अंगणात घेऊन गेला. त्याने एक ग्लास घेतला आणि तो पाण्याने पूर्ण भरला, अगदी काटोकाट. मग म्हणाला, हा ग्लास घे आणि या घरातून गावाच्या टोकापर्यंत चालत जा. मग परत ये, पण लक्षात ठेव, पाण्याचा एकही थेंब सांडायला नको. मार्को थोडा आश्चर्यचकित झाला, पण त्याने आव्हान स्वीकारलं. त्याने ग्लास घट्ट धरला आणि चालायला सुरुवात केली. रस्ता अरुंद आणि गजबजलेला होता. कोणी चालत होतं, कोणी धावत होतं, दुकानदार ग्राहकांना हाक मारत होते, कुत्री भुंकत होती. पण मार्कोचं लक्ष फक्त त्या ग्लासकडेच होतं. त्याने एक एक पाऊल सावधपणे टाकलं. लोक त्याच्याकडे बघत होते, पण कोणीही त्याला अडवलं नाही. सगळ्यांना कळलं होतं तो काहीतरी महत्वाचं शिकतोय. थोड्या वेळाने तो परत आला आणि म्हणाला, आजोबा, मी हे केलं, पण पाण्याचा एकही थेंब सांडला नाही. वृद्धाने स्मित हास्य करून विचारलं, छान, पण सांग, रस्त्याच्या कडेला खेळणारी मुलं तुला दिसलीत का? कुत्र्यांचं भुंकणं तू ऐकलंस का? मार्को थोडा गोंधळला आणि म्हणाला, नाही नाही, मला काहीच दिसलं नाही आणि मी काही ऐकलं देखील नाही. माझं लक्ष फक्त त्या ग्लासकडेच होतं. वृद्ध पुन्हा हसला आणि म्हणाला, बस, हाच तर गुपित आहे तुझ्या मनशांतीचं. तुझ्यात आधीपासून सगळं आहे, फक्त तुला ते कळलं नव्हतं. जेव्हा मन वर्तमान क्षणात राहतं तेव्हा भीती, गोंधळ आणि अनावश्यक विचार यांना जागाच उरत नाही. तू जेव्हा त्या ग्लासकडे लक्ष केंद्रित केलंस तेव्हा तुझं मन पूर्णपणे शांत झालं होतं. ना तुला भूतकाळाची खंत होती ना भविष्याची चिंता. हळूहळू मार्कोच्या चेहऱ्यावर शांतता दिसू लागली. त्याला उमगलं, शांती कुठे बाहेर शोधायची नसते, ती आपल्या आतच असते, जेव्हा आपण वर्तमान क्षणात जगतो. मार्कोने नम्रपणे म्हटलं, आजोबा, मला समजलं. मन शांत ठेवायचं असेल तर त्याला वर्तमानात ठेवायला शिकावं लागतं. वृद्धाने पुन्हा एकदा हसून मान हलवली. सूर्य मावळत होता, पक्षी आपल्या घरट्यांकडे परत उडत होते. मार्को परतीच्या वाटेवर निघाला, पण तो आता आधीसारखा राहिलेला नव्हता. तो बदलला होता.
कारण आता त्याने मन शांत ठेवायचं रहस्य शोधलं होतं. मित्रांनो, जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. आणि अशाच प्रकारची प्रेरणादायी कथा, व्हिडिओज, life changing videos पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. मी आरजे देवा ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.